नमस्कार. आजची 26 ऑगस्ट आहे. आपण सीईटी सेलच्या वेबसाईटवर जर का गेलो, नोटिफिकेशनमध्ये जर का आपण बघितलं तर नोटिफिकेशनमध्ये काही सिरियल नंबर आहेत आपल्याला दिलेले. जसं की समजा आता हे 1, 2, 3, 4, तर हे जे सिरियल नंबर आहे, तर सर्वात अगोदर आलेला जो सिरियल नंबर आहे तर जो 17 आहे की जो मागं गेला आता, कारण हे सगळं इतिहास जमा झालं. 16 नंबर, 15 नंबर. तर आपल्याला काय बघायचं असतं, हे जे 1 नंबरला येतं ना, तर हे महत्वाचं आहे. ठीक आहे, तर हे लेटेस्ट आहे. मग आता आज आलेली ही नोटीस आहे की जी आपल्या PWD म्हणजे थोडक्यात जे आपले बांधव आहेत की जे फिजिकली हँडिकॅप्डमध्ये येतात, तर त्यांच्यासाठीची ही नोटीस आहे. या नोटीसला आपण व्यवस्थित बघूया. पण हे जे 2 नंबरचा अगोदर आहे, म्हणजे सिरियल नंबर 2, म्हणजे याच्या अगोदरचं हे काल परवाचं, तर ही पण एक नोटीस आहे आणि ही पण एक नोटीस आहे. मग या नोटीसचा जर आपण विचार केला तर आता समजा 10 नंबरची नोटीस, 11 नंबरची नोटीस, 12 नंबरची नोटीस, तर या तिन्ही पण नोटीस नवीनच समजण्यात याव्या. याकडे आपलं लक्ष आहे का एकदा बघा. लक्ष नसेल तर नक्की एकदा व्हिडिओला सविस्तर बघा, कारण जे समजा हा जो इव्हेंट होता अगोदरचा, तर हा संपलेला आहे 4 नंबरवाला. इथं न्यू फ्लॅश होताना दिसतंय, पण हे संपलेलं आहे. हे काय होतं, MBBS BDSचा पहिला राऊंड होता आणि या राऊंडनुसार जे जॉईनिंग आहे याच्यानुसार, तर हे जॉईनिंग मुलांना 22/8/2025 पर्यंत करायचं होतं, तर ही डेट संपली, कारण आजची 26 ऑगस्ट आहे. तर आता आपण हे जे 10 नंबरची नोटीस आहे यावर क्लिक करू, म्हणजे 3 नंबरचा इव्हेंट जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी एक PDF load होणार आहे आणि आपल्याला माहिती काय या नोटीसमध्ये बघा, तुम्ही जरी हिली एरियामध्ये नसाल, फॉर्म भरलेला नसेल हिली एरियातून, तरी सुद्धा या नोटीसला तुम्ही काळजीपूर्वक आता बघाल, कारण हे 22 तारखेचं जे अपडेट आहे की जी लास्ट डेट होती जॉईनिंगची आपल्या MBBS BDS वाल्यांची, तर या ठिकाणी एक महत्वाचा जो GR आहे तर तो आणि सोबतच हिली एरिया गावांची काही लिस्ट आहे, कारण आता बऱ्याच ठिकाणी बदल झालेले आहे हिली एरियाच्या गावांमध्ये. तर तुम्ही जर हिली एरियामधून फॉर्म भरलेला असेल आणि या लिस्टमध्ये जर तुमचं गाव नसेल, हे बघा ही सगळी लिस्ट आहे, या लिस्टमध्ये जर का आता तुमचं गाव नसेल, ते काढून टाकण्यात आलेलं असेल, तर आता तुमचा हिली एरियाचा जो क्लेम आहे तर तो राहणार नाही. थोडक्यात तुम्ही आता HA हिली एरियामधून जरी तुम्हाला अलॉटमेंट झालं तरी सुद्धा तुमची ऍडमिशन कॅन्सल होईल जर तुमचं गाव या लिस्टमध्ये नसेल तर. मग आता ही लिस्ट तुम्ही चेक करा. ही लिस्ट कुठं भेटल, तर CET सेलला जा. मी ज्या पद्धतीनं डाउनलोड केलं तर त्याच पद्धतीनं तुम्ही जर का डाउनलोड वर या ठिकाणी क्लिक केलं तर लगेच तुमचं हे डाउनलोड होऊन जाईल. आणि तुम्ही जर का समजा एखाद्या काउन्सिलर सोबत कनेक्टेड असाल तर त्यांनी ग्रुपवर हे तुम्हाला शेअर केलेलं असेल तर तो ग्रुप एकदा तुम्ही चेक करून घ्या. थोडक्यात काय आहे, तर 10 नंबरच्या नोटीसमध्ये तुमचं गाव तुम्हाला हिली एरियामध्ये आहे का चेक करायचं. तुम्ही जर हिली एरियामधून फॉर्म भरलेला असेल तर तुमचं गाव त्या लिस्टमध्ये असायला पाहिजे, आणि जर नसेल तर तुमचं जर का अलॉटमेंट हिली एरियामधून झालं तर ते ऍडमिशन आता कॅन्सल होईल आणि पुढच्या राऊंडला तुम्हाला फक्त कॅटेगरीमधून परत एकदा त्या ठिकाणी चॉईस फिलिंग कराव्या लागतील. आणि जर समजा आता सर गाव तर आहे पण आम्ही अगोदरच फॉर्म भरलेला आहे, तर तो आता गेला चान्स, परत आता चान्स नाही. बरं, आता नोटीस नंबर 11 बघा.
11मध्ये काय आहे? तर हिली एरिया संदर्भातच आहे. बघा, हिली एरिया संदर्भातच आहे, फक्त यामध्ये पण गावांची यादी दिलेली आहे आणि एक GR आहे दिलेला. बघा, हा GR आहे की नेमकं कशा पद्धतीनं गावांचा समावेश या लिस्टमध्ये केलेला आहे. आणि हे बघा, ही लिस्ट आहे, ठाणे, पालघर, रायगड ही गावांची लिस्ट आहे, तालुक्यांची लिस्ट आहे. पण आता सर, आमचं गाव हिली एरियात येत आहे, पण आम्ही फॉर्म भरताना हिली एरियातून फॉर्म भरला नाही, मग आता काय? कोणताच ऑप्शन नाही, आता हे संपलं. बर, जर अलॉटमेंटच नाही झालं समजा, तर मग हिली एरियाचा क्लेम कसा निघल? तर तुम्हाला CET सेलला मेल करणं आहे की आमचा हिली एरियाचा क्लेम रिमूव्ह करा, तर मेलवर पण हे काम होऊ शकतं आणि यामध्ये मेल ID वगैरे सगळं देण्यात आलेलं आहे. बरं, आता पुढचा विषय नोटीस नंबर 12, यावर क्लिक करू. 12 नंबरमध्ये काय आहे? PWD कॅन्डिडेटचं व्हेरिफिकेशन आहे आणि यांनी सांगितलेलं आहे की एकदा MCC पोर्टलवर तुम्ही स्क्रोलिंगमध्ये जी इन्फॉर्मेशन आहे तर ती चेक करा. तर एकदा MCC वर जाऊ आपण. बघा, MCC वर जर आपण गेलो तर यामध्ये स्क्रोलिंगमध्ये हे बघा, हे इथं स्क्रोलिंगमध्ये दिसतंय की तुम्हाला नेमकं काय करायचं. PWD मध्ये असाल, तुमच्याकडे जर का सर्टिफिकेट नसेल तर NMC जे पण समजा MCC न जे पण आपल्याला दिलेले सेंटर आहे तर त्या सेंटरवर जा आणि तुमचं जे सर्टिफिकेट आहे तर ते एकदा कलेक्ट करा. ही सेंटरची लिस्ट तुम्हाला अगोदर पण माहिती होती. जिजाऊ अकॅडमीला नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.